Hello friends, welcome back to my channel. आज आहे मार्गशीर्ष तिसरा गुरुवार. सो सकाळी लवकर उठले, पूजा वगैरे पण झाली आहे. तुम्हाला पण दाखवते आज पूजा कशी केली आहे. फ्रेंड्स, मी आता चालले आहे JB नगरला. तिथे श्री लक्ष्मीनारायणजींचं मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे गाईज. मला तुम्हाला पण दाखवायचं होतं पण मला शूट करता नाही आलं. तिथे एक लग्नाची वरात आली होती दर्शन घेण्यासाठी. खूप गर्दी केली होती तिथे लोकांनी. सो मग मी तशीच दर्शन घेतलं आणि घरी आली. मला घरी येऊन मम्मीला हेल्प पण करायची होती. आज उपवास होता, सो जेवण पण करायचं होतं लवकर येऊन. सो मी लगेच मग घरी आले तिथून. ही क्लिप आहे ही ट्यूजडेची आहे. मी ट्यूजडेला पण आले होते ह्या मंदिरामध्ये. हे बघा, हे असं आहे मंदिर. मी आता घरी आली आहे, 6 वाजले आहेत. आता मी जेवण बनवायला स्टार्ट करणार आहे. साईडला बघाल तर मम्मीने राईस करून ठेवला आहे आणि आता मी तांदळाची खीर बनवते. सो मी आधी घी घेतलं आहे आणि ड्रायफ्रूट्स भाजून घेणार त्यामध्ये. ड्रायफ्रूट्स भाजले आहेत, मी आता काढून घेते. इथे मी घेतले दूध. दूध चांगलं गरम करून घेणार आहे आणि मी राईस जो आहे तो मी या दुधामध्ये शिजवून घेणार आहे. दूध बॉईल झालं आहे. आता यामध्ये मी राईस ॲड करणार आहे. हा राईस मी 2 तास आधी भिजवून ठेवला होता. राईस मी दुधामध्येच पूर्ण शिजवून घेणार आहे. राईस शिजला आहे. आता मी ॲड केले साखर आणि वेलची पावडर. आता ॲड केलेत ड्रायफ्रूट्स. आता ॲड केले ओलं खोबरं. खूप छान टेस्ट येते याच्यामुळे. तुम्ही केचप पण यूज करू शकता. आपली खीर रेडी आहे आता. आता मी पनीरची भाजी रेडी करते. मी कढईत तेल घेतलं आहे, त्यामध्ये लसूण, आलं आणि हिरवी मिरची थोडी भाजून घेणार आहे. आता ॲड केला आहे कांदा. कांदा थोडासा परतून घेतला आहे. आता टमॅटो ॲड केला आहे.
आता मी ॲड करणार आहे काजू, जिरे, धने, एक वेलची आणि मस्त नरम होईपर्यंत भाजून घेणार आहे. आता मी हे काढून घेतलं आहे आणि मिक्सरला लावून घेणार आहे. इथे मी भाजीला फोडणी देते. मी आधी घेतले तेल, हे खडे मसाले आहेत. ही आपण केलेली मगाशी पेस्ट आहे. आपल्याला थोडी दोन मिनटं याला फक्त शिजवून घ्यायचं आहे. आता ॲड केली हळद, मालवणी मसाला. 2 मिनटं आपल्याला असं शिजवून घ्यायचं आहे. आता मी सॉल्ट टाकलं आहे. आता ॲड केलं आहे पनीर. मी थोडं पाणी पण ॲड केलं त्यामध्ये. आणि आता टाकले कोथिंबीर. बस आपली भाजी रेडी आहे आता. आता मी डाळीला तडका देते. सो मी घेतले तेल, त्याच्यामध्ये टाकले मी जिरं, राई, लसूण आणि कढीपत्ता. बस आपली डाळ पण रेडी आहे आता. इथे मम्मीने पुऱ्या पण करून घेतल्या आहेत. बघा कशा फुलल्या आहेत मस्त. इथे मी घेतली मुगाची डाळ. मी मुगाची भजी पण करणार आहे आज. मुगाची डाळ मी 1 तास आधी भिजवून घेतली होती. आता ॲड करते लसूण, मिरची आणि आलं. आता आपण हे मिक्सरला लावून घेणार आहोत. डाळ मिक्सरला लावून घेतली आहे. आता त्यामध्ये ॲड करणार आहे ओवा, हळद, कोथिंबीर, मसाला, कांदा, मीठ. हे आपण मिक्स करून घेणार आहोत. आता मी भजी तळून घेते. मगाशी पुऱ्या केल्या त्याच ऑइलमध्ये मी आता भजी पण करून घेते. इथे आपल्या मस्त भजी पण रेडी झाल्या आहेत. इथे देवीला नैवेद्य दाखवला. आता मी पण जेवून घेणार आहे.
सो गाईज, असा होता आजचा गुरुवार. सो आता मी इथेच व्लॉग एंड करते. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.